दुर्गादेवी मित्र मंडळ मणेरी यांच्या वतीने गावातील शाळेत पुस्तकांचा संच वाटप. पाटण तालुक्यातील दुर्गादेवी मित्र मंडळ मनेरीची नवसाला पावणारी माता माऊलीच्या कृपाशीर्वादाने मंडळाच्या वतीने नवरात्री उत्सवानिमित्त दरवर्षी नवनवीन सामाजिक उपक्रम राबवले जातात. दुर्गादेवी मित्र मंडळ मनेरी मंडळाच्या वतीने याही वर्षी सामाजिक बांधिलकी जपत गावामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस पुस्तकांचा संच देऊन गावामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञान वाढवण्याचे काम या मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच या मंडळातर्फे दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात. या मंडळाचा आदर्श इतर मंडळांनी देखील घ्यावा. तसेच मंडळाच्या पूजेदिवशी शालेय विद्यार्थ्यांना देवीच्या महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास अध्यक्ष धोंडीराम सावंत, उपाध्यक्ष दीपक बाबर, खजिनदार संतोष सावंत, उपखजिनदार विकास सावंत, सेक्रेटरी लक्ष्मण सावंत, समीर सावंत, सचिन सावंत, बाळू सावंत, विलास सावंत, प्रशांत निवडुंगे, लक्ष्मण निवडुंगे, तुकाराम निवडुंगे, गौरव निवडुंगे, राम सूर्यवंशी, नितीन सावंत, प्रदीप सावंत, प्रकाश भागवत सावंत, विठ्ठल सावंत, संदीप सावंत, तेजस सावंत, काशीनाथ सावंत, शैलेश बाबर, आयुष सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते.